कडा शहरामध्ये लाख मोलाचे रस्ते केलेले आहेत, परंतु कड्यातील भुयारी गटारी करून टॅग पॅक झालेल्या आहेत, परंतु सर्व पाणी रोडवरून वाहत आहेत, पण ग्रामपंचायत बघ्याची भूमिका घेत आहे. तसेच ग्रामपंचायतच्या समोरून लहान मुले व वयस्कर माणसांना त्रास होत आहे. सिमेंट कॉन्क्रीट केलेला रस्ता पूर्ण खराब होत आहे, याची दखल कोण घेणार? तसेच लोकांना मारुती मंदिर दर्शन करण्यासाठी जाता येत नाही, यांची दखल ग्रामपंचायतने घ्यावा विनंती. राम भाऊ ढोबळे.
अ, तुम्ही काय सांगणार आहेत? तर ह्या कडा शहरामध्ये हे पाणी कधीपासून चालू आहे असं रस्त्यावर?
पाणी सारखंच चालू आहे इकडे, पाणीच बंद होत नाही. आणि हे रस्ते बी पूर्ण खराब झालेत आणि शाळेतले मुलं आहेत, वृद्ध माणसं आहेत, यांना जाता बी येत नाही इथून.
हो.
इतके हाल आहेत कडा गावात सध्या, कुणी काही लक्ष देत नाही हो इकडं. काय करणार आम्ही तरी सांग?
कधीपासून?
हे सारखंच चालू आहे, बंदच नाही पाणी.
असं का?
हो, आठवडे बाजाराचा सगळं पाणी शिरतंय बाजारामध्ये, लक्ष देत नाही, काय नाही, काहीच विशेष नाही त्याचा.
हो हो, असं.
कुणी लक्ष द्यायलाच तयार नाही इकडे ग्रामपंचायतमध्ये.
चालेल. हा बा. हां, हे सिमेंट रस्त्याचं काय लय खड्डे पडले त्याचं?
पूर्ण पाण्यामुळे रस्ता आहे, लाख लाखो रुपयाचा रस्ता सगळं पाण्यात चालले ते, पण लक्ष देत नाही कोणी इकडं.
हो हो हो, द्यायला पाहिजे रस्ता.
त्यांनी लक्ष द्यावा, गटर नीट करून घ्यावा, व्यवस्थित करावा, लोकांना सुविधा द्यावा.
बरोबर, हो हो हो, बरोबर.
व्यवस्थित काहीच करीत नाही ग्रामपंचायत.
जाता जाता लोकांच्या अंगावर पाणी उडतं बरं आहे ना.
लोकांच्या अंगावर पाणी उडतंय, शाळेतले मुलं आहेत बारकाले, काही मुलं म्हातारे माणसं पडते तिथं.
हो हो, बरोबर.
काय याला जर काही झालं तर जबाबदार कोण याला?
हो हो, बरोबर बरोबर.
याची ग्रामपंचायतने दखल घ्यावी.
चालेल.
भीमनगर येथे वार्ड क्रमांक एक अंगणवाडी पाठीमागे लोकांना जाता येत नाही. जाधव गल्ली ते शिरोळे गल्ली व भीमनगरमध्ये नुसता नावाला हातपंप, हातपंपाला पाणी येत नाही आणि जत्रा क्षेत्राचे पाहुणे येत आहे व जयंतीसाठी लांब लांबून लोक येतात जयंती पाहण्यासाठी. लवकरच ग्रामपंचायतीने दखल घेऊन लवकर जनतेच्या समस्या सोडाव्या, नसता दीपक भैया गरुड ग्रामपंचायत समोर उपोषणाला बसणार ही विनंती आहे.
कडा शहरामध्ये
Lok seva news Marathi संपादक दीपक भैया गरुड.
वार्ड क्रमांक तीन मध्ये इथं साफसफाई होत नाही, घाणीचं साम्राज्य वाढले, चेंबर बांधलं नुसतं नावाला, आज चेंबरला झाकण नाही टाकलं,
टा धुतलेलं आहे आपलं काढतात.
टाकलंय पण ते काढून ठेवलं, पण परत झाकण ठेवायचं काम आहे.
गा
एखाद्या एखाद्या महिला पुरुष एखाद्या रात्रीच्या आले पाय फसला पिचाकला काय झालं, याचं जिम्मेदार कोण राहील? परत हे गाय ठेवला निसा गाय ठेवलं, पण कुणी उचलून नाही टाकला ग्रामपंचायतने.
गा
त्यांचं काम आहे उचलून टाकायचं. मग कधी ही आमची ग्रामपंचायतला मागणी की लवकरात लवकर वार्ड क्रमांक तीन, ही कोणती गल्ली नाव
बाराबाई गल्लीतच ते समजायचं.
वार्ड क्रमांक तीनमध्ये ही साफसफाई करून द्यावा ही बारा गल्ली, ही विनंती आहे ग्रामपंचायतला. ओके, घ्यायचे बोलायचे. हे ग्रामपंचायतच आहे ना, ग्रामपंचायत नुसता नावाला हापशा बसवला, पण ह्या हापशाला अजून पाणी नाही, नुसता मोका हा का सोडला तर लगेच ढिला जातो ह्यो. असा हापशा असतो का? हां, या इकडं. आता हे ठोके आणून ठेवलेत फक्त, हे ठोके नुसते नावाला ठेवलेत. अजून किती दिवस झाले ते इथं वार्ड क्रमांक तीन मध्ये किती जण येतं, मेंबर किती येतं, मेंबर किती येतं, हे येतं का नुसतं नावालाच हे का? आणि नुसतं आठ जण लोकांना गाड्या येणार, जाता येता येणार, हे काय असं? हा इथं हा हे हे चेंबर आहे, हे पाणी कुठं चाललंय, इथं साफसफाई नाही, नेमकं चाललंय काय? ग्रामपंचायतला दीपक भाई गरुडची मागणी आहे, तुम्ही लवकरात लवकर हे साफसफाई नाही केलं तर ग्रामपंचायत समोर दीपक भाई गरुड उपोषणाला बसणार, हे विनंती आहे ग्रामपंचायतला.